नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी मी 100 रुपये घेऊन या ब्लाऊजच्या बाहीला डिझाईन कसं पद्धतीने बनवलेलं आहे ते इथे सविस्तर दाखवणार आहे. त्यासाठी आपण लेस लागलेली आहे ती मी बाजूला काढून घेतलेली आहे. त्यानंतर इथे स्लीव्ज अस्तरच्या आहेत त्याही बाजूला घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर हा ब्लाऊज पीस होता तो बघा या पद्धतीने डबल फोल्ड आहे. आता ही स्लीव्ज बघा या ठिकाणी त्याचे सेंटर नॉच मी काढून घेतलेला आहे. आता स्लीव्हचं मेजरमेंट पहा, तर स्लीव्ज आहे पूर्ण 5 इंच, कॅप हाईट आहे 2.5 इंच, दंडघेर आहे 7.5 म्हणजे 5.5 प्लस 2 इंच 7.5, इथे 8.5ची घडी आहे. या पद्धतीने बाहीचं कटिंग आहे. आता त्यानंतर वरची पिसाची बाही कशा पद्धतीने कट केलेली आहे आणि कशा पद्धतीने पार्टीवेअर डिझाईन बनवलेली आहे ते तुम्ही पाहू शकता. तर बघा आपल्याला 15 इंच रुंदीची बाही घ्यायची आहे. तर इथे 15 इंचावरती मार्किंग करून मी बाकीचा भाग काढून घेतलेला आहे. पहा या पद्धतीने बाकीचा भाग जो आहे तो मी इथे काढून घेतलेला. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे उंची. डबल फोल्ड कपडा आहे, तर आता इथे डबल फोल्ड कपडा होता तो आता डबल त्याच्यानंतर फोल्ड केलेला आहे. 4 पदरी कपडा झालेला आहे या पद्धतीने. इथे बघा 14ची उंची घेतलेली आहे बाहीची. सरळ इथे 14वरती मार्किंग करून बघा इथे 4वरती मार्किंग करायचं आहे. ज्या जागेवरती सरळ मार्किंग केलेलं आहे तिथे 4वरती आणि खाली 15 म्हणजेच किती झालं 7.5चं मार्किंग आहे पहा इथे. आणि या ठिकाणी असा गोलवरती आकार थोडासा द्यायचा आणि वरच्या साईडला एकदम सरळ अशा प्रकारे आकार देऊन मी इथे कटिंग करून घेतलेला आहे. सेंटरला नॉच द्यायचा आहे म्हणजे आपल्याला कधीही बाही जोडताना प्रॉब्लेम येणार नाही. तर बघा हा सेंटरचा नॉच आणि या पद्धतीने मी कटिंग करून घेतलेला आहे. आता याचं स्टिचिंग कसं करायचं ते तुम्हाला इथे मी सविस्तर दाखवत आहे. बघा अगोदर अस्तरला आपल्याला दोन बाजूचे दोन भाग करायचे आणि एक टीप टाकून घ्यायची आहे, कारण याला आपल्याला अस्तर अटॅच न करता बाही डिझाईन बनवायची आहे. तर त्यासाठी अस्तरची बाही जी आहे ते एक साईडने मी फोल्ड करून घेतलेली आहे दोन्ही बाही. त्यानंतर ज्या पिसाच्या आहेत तर त्याही बाही सेम त्याच पद्धतीने एक एक साईडने एक एक टीप टाकून इथे फोल्ड करून घ्यायचे आहेत. बघा इथे मी फोल्ड करून घेत आहे. याच पद्धतीने तुम्ही ही बाही फोल्ड करून घ्यायची. इथे पिको वगैरे काहीही करायची गरज नाहीये. डायरेक्टली तुम्ही इथे टीप टाकली तरी चालतं, कारण आपल्याला याच्यावरती लेस टाकायची आहे आणि लेस टाकल्यानंतर तुम्ही याला कुठलाही लुक द्या तो दिसणार नाही, त्यासाठी डायरेक्ट इथे टीप टाकून द्यायची.
तर बघा मी दोन्ही स्लीव्जला इथे टीप टाकून घेतलेली आहे. तर आता याच्यावरती प्लेट टाकायचे आहेत. प्लेट जे आहेत ते आपल्याकडच्या साईडला आल्या पाहिजेत. तर बघा या पद्धतीने मी प्लेट टाकलेले आहेत, म्हणजे आपल्याकडच्या साईडला म्हणजे ब्लाऊजच्या बाहीच्या वरच्या भागाला आल्या पाहिजेत, यासाठी इथे प्लेट टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट्स टाकायच्या आहेत आणि प्लेट्सही बघा कुठपर्यंत टाकायच्या आहेत, जिथे थोडासा गोल भाग आहे तितक्या भागात टाकायच्या, सरळ भागामध्ये अजिबात प्लेट टाकायच्या नाहीयेत. त्या प्लेट्स आपण नंतर टाकू. आता इथे बघा वरतून व्यवस्थित प्लेट टाकता येत नसल्यामुळे मी खालच्या साईडने प्लेट टाकून घेत आहे. बघा या पद्धतीने या वरच्या साईडला प्लेट येथील अशा टिपा टाकून घेतलेल्या आहेत. इथेही प्लेट माझ्या पूर्ण तयार झालेल्या आहेत आता. तर बघा याचा आकार कसा झालेला आहे, अशा पद्धतीने गोल खालच्या साईडला आलेला आहे आणि वरती सरळ आलेला आहे. इथे मी प्लेट टाकून घेतलेल्या. आता याला डिझायनर लुक कशा पद्धतीने द्यायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर आपण दुसऱ्या साईडच्याही प्लेट टाकून बघू. बघा इथे मी प्लेट टाकून घेत आहे. इथे कपडा उलटा असल्यामुळे मी उलट्या साईडला प्लेट टाकलेले आहे. सुलटा केला की ते आपोआप वरच्या साईडला प्लेट दिसतील तुम्हाला. बघा आता इथे कपडा सुलटा केला की आपोआप प्लेट्स व्यवस्थित दिसतील. तर बघा या पद्धतीने वरच्या साईडला गेले आहेत, याही वरच्या साईडला गेलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला इथे प्लेट टाकून घ्यायचे आहेत. दुसरा भाग लगेचच मी इथे घेतला आणि जो खालचा आपण पट्टी दुमडलेला भाग होता त्या सुलट्या भागावरती आपल्याला अशा प्रकारची लटकन किंवा तुम्हाला वेगळी काही लेस आवडत असेल तर ती तुम्ही लावू शकता. पहा इथे मी एकच टीप टाकता येते अशा दाबा असेल तर, आणि जर तुमच्याकडं पायपिंगचा दाब असेल तर त्या दाबाने आपण दोन्ही साईडला टीप टाकू शकतो. तर बघा इथे मी टीप टाकून घेत आहे. लगेचच दुसरीही बाही आपण इथे लावून घेणार आहोत. दुसऱ्याही बाहीवरती लगेचच जोडून घ्यायची आहे लेस, म्हणजे आपल्याला आपल्याकडे हवी तेवढी लेस किंवा आहे तेवढी लेस पुरती आहे का ते लक्षात येतं. तर बघा 1 मीटर लेस मी इथे घेतलेली होती, त्याच्यातला किती भाग शिल्लक राहिलेला आहे, इतका भाग इथे शिल्लक राहिलेला. आता हा भाग मी इथे कट करून घेणार आहे. आणि इथे दोरे वगैरे तुटलेले असतील तर इथे आपल्याला दोऱ्यांच्या गाठी देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजे मग पुन्हा याच्यातले स्टोन वगैरे खडे किंवा स्टोन पाईप्स वगैरे काहीही निघणार नाही. अगोदर इथे गाठी टाकून घेऊयात आपण.
एक्स्ट्राचे स्टोन जे आहेत ते काढून घ्यायचे आणि नंतर गाठी टाकून घ्यायच्या. तर बघा इथे आता मी काय करणार आहे, डिझाईन कशी बनवणार आहे. बघा इथे सेंटरपासून 5 इंच या साईडला घ्यायचं आहे आपल्याला आणि 5 इंच अलीकडे म्हणजे 10वर खून करायची, त्या साईडला एकदम कडेला, तर इथे 10वरती केलेली आहे. अशा पद्धतीने इथे खुणा करून घ्यायच्या. बघा खालपासून जोडायला सुरुवात करायची. इथे आपल्याला व्यवस्थित टीप टाकून घ्यायची आहे. जिथपर्यंत प्लेट टाकलेले आहे तिथपर्यंत ठीक आहे, पण आता या बाकीचा राहिलेला भाग आहे याचा सेंटर, पिसाचा सेंटर आणि अस्तरचं सेंटर दोन्ही मॅच होईल इथपर्यंत टिपा टाकून घ्यायच्या आहेत. डायरेक्शन आपल्याकडं हवं आहे आता. आता त्यानंतर इथे सेंटरपासून डायरेक्शन मशीनच्या साईडला दुमडवायचं आहे. बघा अपोजिट साईडला दुमडवायचं आहे, म्हणजे इथे रिंकल्स ज्या आहेत त्या गोल अशा बाहीवरती येतील. बघा बाकी तर आपण प्लेट टाकून घेतलेले आहेत, तिथे ॲज it is टीप टाकून घ्यायची आहे जशाच तशी आपल्याला. बघा इथे या पद्धतीने आपली बाही जी आहे पार्टीवेअर बाही डिझाईन म्हणू आपण याला. इथे कपडा थोडासा असा कॉटन लुक आहे त्यामुळे थोडा टाईट वाटत आहे. एकदा वॉशेबल साडी झाली की लुक खूप सुंदर दिसणार आहे आणि प्लेट्स घातल्यानंतरही आपण हातानं व्यवस्थित प्लेट केल्या तरी लुक बघा किती सुंदर येत आहे. इथे खूप सुंदर अशा लेयर पडणार आहेत घातल्यानंतर याच्या. याच पद्धतीने मी दुसरीही स्लीव्ज करून घेणार आहे. तर बघा तुम्हाला आवडत असतील तर तुम्हीही या प्रकारच्या स्लीव्ज एकदा करून बघा. पार्टीवेअर कुठल्याही साडीवरती या स्लीव्ज खूप सुंदर आणि उठून दिसतात. तर बघा या पद्धतीने मी या स्लीव्ज बनवलेल्या आहेत. तुम्हालाही आवडल्यास तुम्हीही या पद्धतीच्या स्लीव्ज डिझाईन करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा ही डिझाईन जी आहे अशा डिझाईनला फक्त वेट जास्त असलेल्याच लेस लावायच्या म्हणजे खूप सुंदर दिसतील आणि लुकही खूप सुंदर येणार आहे. श्री स्वामी समर्थ.